सर्वात माझी माऊली आहे. तर आई सांगा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
सत्कार करा युट्यूबला.
हा,
आमचा, माझ्या लेकाचा, माझ्या मुलाचा.
माझ्या मुलाला. अगोदर पाय पडाय तू पण देव. तर नमस्कार मित्रांनो, आज हा इकडे. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या आईच्या हातावर सर्वात प्रथम द्यायला पाहिजे तर आई त्या माझ्या दुसऱ्या भावाकडे गेली होती देवकार्य करायला, तर ते उशिरा लेट आलेले आहे. ठीक आहे, तर आता तिच्या माऊलीचं माझ्या दर्शन घेतो. तर तिच्या पाय पाय पड आईच्या.
अरे तू टाइमपास करते, तुलाच कामावर जायला टाइम.
झाला आता काय नाही, ते आता मी कोंबडा केलेला आहे.
तू कुठं कामात जाते?
सगळं.
उंबरमाळी.
देतो मी.
माळी.
सांग इकडं, चॅनलला सबस्क्राईब करा, जोरात बोल. तर नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम हॅपी दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा माझ्या चाहत्यांनो आणि माझ्या युट्यूब फॅमिलीला. तर आज माझा जो सण आहे आमचा, हा दीपावलीचा सण आहे आणि त्या निमित्ताने आमचा घरचा देवाचा कार्यक्रम आज आम्ही नियोजन केलेला आहे, तर तो साजरा करत आहे. तो कशा पद्धतीने साजरा करत आहे तर बघा, हे आमचा पहिला सर्वात प्रथम हिरव्या देवाच्या नावाने आम्ही जो कुळ परिवाराच्या नावाने आम्ही भास ठेवतो, म्हणजे जी पुंज ठेवतो ती पहिली प्रथम पुंज पाडून घेतलेली आहे. हा नारळ फळ आणलेला आहे, ही करंजी केलेली आहे, तसेच ही काकड भाकरी केलेली आहे. बघून घ्या, अशा प्रकारे काकडीपासून बनवलेली भाकरी हे नैवेद्य म्हणून आपण अर्पण करतो. आणि हे झेंडूचं फूल, हे झेंडूचं फुल आम्ही सर्वात प्रथम किती पण मोठे का ना हो तरी पण कुठलीही बाई आमच्या समाजामध्ये ही दीपावलीला म्हणजे सणाला जेव्हा आपण देवाला वाहू तेव्हाच हे झेंडूचं फूल आमच्या समाजामध्ये वाहलं जात आहे. तर हे लक्षात असू द्या, हे आदिवासी समाजामध्ये ही अशी परंपरा आहे. दुसरी गोष्ट, आता करांदे, आता हे करांदे हे तुम्हाला दाखवतो. हे आता निवेद म्हणून आम्ही हे चवळे, ही चवळी आम्ही शेतात पिकवतो आणि आज ह्या रोजी तिचा निवद दिल्याशिवाय आम्ही चवळी खात नाही. दुसरी गोष्ट, हे करांदे, हे पण करांदे आम्ही जेव्हा निवद दीपावलीला दाखवतो तेव्हाच खा आणि सर्वांच्या हातावरती आम्ही देतो त्याचा निवद आणि देवाला दाखवून सर्वांच्या हातात देतो तेव्हाच आम्ही खातो. तर अशा पद्धतीने आमचा हा आज देवाचा कार्यक्रम आम्ही साजरा करत आहे. हळद कुंकू दे. सर्वात प्रथम आम्ही पीरांना, आमच्या जे वीर आहेत त्यांच्यासाठी आम्ही दारूचा नैवेद्य देतोय. दारू द्या कुठे? दे.
तर हे याच्यामध्ये गलास असते ना मोठा, ते सगळं वतून घे, नंतर त्यांना त्याला फोडला तर सगळा जाईल. एक वाटी घे, वाटीत ठेवा दे. बरं ठीक आहे, आता दारू आपण देऊन जाऊ हो, पण प्रॉब्लेम असा आहे का आपल्याला तो नारळ कोंबडा कापाय कोण माणूस आहे? कोंबडा कापणारा माणूस शोधा. मी कोंबडा कापणारा माणूस शोधा. थांब, तर सगळा होते पण इथं रेडी कोंबडा बिंबडा नंतर चालू कर कोंबडा काप. तर आता हा आमच्या घरच्या देवासाठी हा कोंबड्याचा हे आम्ही हे करतोय. आम्ही कोंबड्याचं त्याला हे देतो आम्ही, त्याचा नवसा असतो काय असतो तो रूढी परंपराने. तर हे आम्ही आता कोंबडा कापून झालेला आहे आणि त्याचं हे रक्त आम्ही पुंजेवरती ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीचा आम्ही जो नैवेद्य आहे. आणि आता ही दारू ही आमच्या इराणसाठी लागते. ही दारू इराणला आणि घरच्या देवाला म्हणजे हिरव्या देवाला आमच्या आम्ही पाडत असतो. तर ही दारूचा आम्ही त्यांना नैवेद्य दाखवलेला आहे. दारूचा, ही दारू घेऊन जातील, पित्र हे तृप्त होतील, वीर देव तृप्त होतील. आणि आता आम्ही ह्या घरच्या देवासाठी हा नारळ फोडत आहे. तर अशा पद्धतीने आमचा हा नारळ फोडण्याचा कार्यक्रम आम्ही हे करत आहे.
सफेदच धरून सांगले, काली अंडा घातला का?
लाव.
मम्मी.
लाव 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 लाव. पाणी घे.
नाही, काली अंडा घातलाय सकाळी.
नाही, तलक कापा तुम्ही.
सफेद कापायची.
होणार तर टाइम आहे.
तुला कोणी फसले?
मी ते आता इथे तुम्हाला आरती करायला.
कोणची कॅरी बॅग? हे रगत पाडलाय का किती?
तर हा देवासाठी नारळ फोडून झालाय. आता हा आमच्या इराणसाठी नारळ फोडतोय.
पानावर घ्यायचं नाही ना.
पुसून काढ.
तर अशा पद्धतीने आम्ही देवाचा कार्यक्रम हा जरा आटोपत घेतलेला आहे, कारण मला पण उशीर झाला आहे.
कांदा कापायचा. पाणी देतो त्याला.
मला पण आज ड्युटीवरती जाण्याचा कार्यक्रम आहे माझा. तर आता मी सर्वात प्रथम हा देवाचा आमच्या जे आपले फोटो आहेत दैवत, त्यांच्यासाठी हा नारळ वेगळा ठेवलेला आहे.
दोन.
आता देवाची पूजा करून घेतोय.
तांबडा नको टाकू हा मग.
जय हिरवे देवा, सुखात ठेव मुलांना, बाळांना, घरादाराला, सर्व परिवाराला, माझ्या सर्वांना सुखात ठेव.
सांग ना, लंगडीचा पाय लवकर सुधरेल.
आणि सर्वांच्या माझ्या मिसेसचं पण काय दुखणं झालेलं आहे ते पण चांगलं झालं पाहिजे.
लंगडीचा पाय लवकर सुधरेल सांग.
हा, बायकोचं ॲक्सिडेंट झालेलं आहे, म्हणजे पाय मोडलेला आहे माझ्या, तर ती लवकर चांगली होवे आणि लवकर म्हणजे लवकर म्हणजे लवकर, एकदम लवकर लवकर चांगली व्हावं असा माझी तुमच्याकडे विनंती आहे.
देवाला लागला तुझे. देव भेटाय या असं सांग.
तर अशा पद्धतीने मी आज माझा हा देवाचा कार्यक्रम आज झालेला आहे.
पाय चांगला झाला, देव भेटाय या.
तर आज दर्शन घेतो मी माझ्या घरच्या देवा. अशा पद्धतीने आमची घरची देवाची प्रथा असते.
बायकांचे पण पाय पड.
चल. तर नमस्कार मित्रांनो, आज हा इकडे. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या आईच्या हातावर सर्वात प्रथम द्यायला पाहिजे, तर आई त्या माझ्या दुसऱ्या भावाकडे गेली होती देवकार्य करायला, तर ती उशिरा लेट आलेले आहे. ठीक आहे, आता तिच्या माऊलीचं माझ्या दर्शन घेतो.
आयुष्यमान भव.
चल तिच्या पाय पाय पड आईच्या. तर हा आता सगळ्यात माझा पोरगा मोठा तो आता इथे आलेला आहे, तो दर्शन घेतोय. अजून माझ्या मुली काय आलेल्या नाही, लग्न करून दिलेले आहे. तर काय पण असो, आज सगळ्या परिवाराने माझ्याकडे हे दर्शन हे घेतलेलं आहे. तर एक मिनिट कुठं ठेवलं
माझे पोराच्या हातात दिला नाही हे. दे दे हे इकडे, हे इकडे.
नाही पडणार, राहू दे.
माझे पोराने चारला पहिला, समधे पोराने चारला.
जर
मी देल नाही पण.
ही त्याची आई आहे, पाया पडतो ना त्याची आई आहे, लक्षात ठेवा, नाही तर विसरून जा.
अरे काय आहे?
चल का तिकडे. ते आता माझ्या फॅमिलीला चालता येत नाही, तिला उचलून नाही अरे काय चालू ठेव का?
थांब थांब, दोन खायचा, दोन खायचा.
ती नाही येणार.
चल, तिला दर्शन पण नाही घेता येत का?
नको मार, मला नाही जात.
मी त्यांचा इथं काढतो.
दे तुझ्या हातावर.
पाया पड माझे.
तर बघा, सगळ्यात माझी मोठी कारभारी, तर पाय मोडला, इकडे ऍक्सिडेंट झालेला आहे, तर त्याच्यामध्ये रॉड टाकलेला आहे. नाहीतर तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा
हॅलो, सबस्क्राईब करा, लाईक करा. हा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे शेअर करा व्हिडिओ आमचे चॅनलला.
आणि शेअर करा व्हिडिओ. तर आता माझे आता माझे दोन्ही, माझा पण पाय मोडलेला आहे ऍक्सिडेंट, तिचा पण त्या बाजूचा पाय मोडला, माझा ह्या बाजूचा पाय मोडलेला आहे, तिचा ह्या बाजूचा पाय मोडलेला आहे. तर आता ती आता पाया पडते का नाही पडते तिच्यावरती अवलंबून आहे. उतरली खाली तर पाया पडेल. आता एका हाताने दर्शन घेते. चला अजून कोमल कुठलं पाय तू सांगते तर मला मी सांगतो की ती कोणाकडून तरी पळून आणलेली आहे, मी असं सांगतो, मग नाही दर्शन घेतो. तर ही आमची आता आदेश जो सर्वात मुलगा जो गेलेला आहे त्याची मम्मी आहे आणि तिने पण दर्शन देवाचं घेतलेलं आहे आमच्या, आणि ती आता माझ्या हातावर देऊन ती माझ्या पाया पडणार आहे.
व्हिडिओ मध्ये लागत
इकडे माझ्याकडे आहे बघ,
व्हिडिओ काढायला लागतात तसे त्यांना काय लागत वाना
मग काय तर इथं येड्यासारखा करत नाही.
येड्यासारखा.
थांब, इकडे बघ, तिकडे बघ, अरे तिकडे बघ, त्या तिकडे बघ ना, जरा लाजते, नवीन नवरी आहे ना.
इथं पडणार नाही.
ती थोडी लाजकूर आहे मंडळी. काय काय नसो, सगळे परिवाराने माझे दर्शन घेतले, अजून एक तिन्ही मुलगीने माझे दर्शन घेतले नाही माझ्या देवाचं.
माझं सांगायचं लास्ट आहे माझे.
तर काय करा असो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा माझ्या चॅनलला आणि भरभरून साथ द्या.